नमस्कार मित्रांनो, परत पुन्हा नवीन टॉपिक, नवीन विषय आपल्या यूट्यूब चॅनलवर. माझं नाव उमेश पाटील राजपूत. आजचा जो विषय, आजचा जो टॉपिक आहे, सुरक्षा रक्षक मंडळाने टेंडर्सची नोटीस ही पेपरामध्ये शेअर केली होती. तर ती मी पण वाचून मला बी जरा धक्का बसला की हे काय भानगड आहे. आपण तर इकडं वर्दीचा आपला प्रश्न चालू आहे आणि असं असं झालेलं आहे. तर मी ते पूर्ण वाचलं. त्याच्यामध्ये आमचे जे मार्गदर्शक आहेत संजयदादा पाटील यांना मी फोन करून विचारलं की सर काय भानगड आहे याची. तर सरांनी मला सविस्तर सांगितलेलं आहे, टेंडर निघू द्या. टेंडर जे आहे ते फक्त युनिफॉर्मचा उल्लेख केलेला आहे, तिथं कलरचा उल्लेख केलेला नाही आहे. तिथं आपल्याला किट वगैरे, टोपी, शूज जे साहित्य लागणार आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे त्यांनी. पण टेंडर आता सध्या म्हणजे त्यांनी जाहिरात टाकली आहे, त्याचा अजून आपल्याला म्हणजे टेंडर फुटेल मग पुढच्या गोष्टीत त्या. पण आपला जो निर्णय आहे वर्दीचा हा शासन शासनाने आपल्याला होकार दिलेला आहे, तरी शासनाच्या आदेशाचं पालन करणं सुरक्षा रक्षक मंडळाला अनिवार्य आहे. म्हणून बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी व्हॉट्सअप, फेसबुक शेअर केले आहे टेंडरचे जे लेटर आहे. तर मी पण बघितलं, मला बी जरा चक्कर म्हणजे आश्चर्यच वाटलं की हे काय भानगड आहे. तर सुरक्षा रक्षकांना मला एकच सांगायचं आहे की टेंडर निघू द्या. ज्या संघटना, ऑल संघटनाचं नाव घेतो मी, ऑल संघटना वर्दीसाठी मंत्रालयात जाऊन सर्व पत्रव्यवहार वगैरे करताय आणि विशेष म्हणजे त्याच्यात अश्विनीताई सोनवणे, प्रथमेश अल्लट साहेब, संजयदादा पाटील यांचं मी स्वतः हजर राहून बघितलं की त्यांची तळमळ वगैरे सर्व गोष्टी. तरी संजयदादा पाटील मला बोललेले आहेत की हे बघा, सुरक्षा रक्षकांना सांगा व्हिडिओच्या माध्यमातून की टेंडर कितीही निघू द्या, आपला वर्दीचा जो विषय हा मागे लागणार आहेच. नाईंटी नाईन पर्सेंट झालेला आहे, फक्त एक पर्सेंट बाकी आहे. तरी व्हिडिओ माझा हा त्याच्यासाठीच मी खास बनवलेला आहे. सुरक्षा रक्षकांचे बऱ्याच टेन्शन आलं की अरे हे काय, आदल्या दिवशी मंत्रालयात जाऊन आपण हे पाठपुरावा केला वर्दी संदर्भात आणि लगेच दुसऱ्या दिवशी टेंडरची नोटीस लागते, फेसबुक व्हॉट्सअपला सर्वीकडे शेअर होते. तरी त्याच संदर्भामध्ये मी हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि मित्रांनो, माझी जी लँग्वेज आहे ही मी माझ्या मातृभाषेच्या ह्याच्यात शेअर करतो, कारण की जेणेकरून सर्व सुरक्षा रक्षकांना म्हणजे समजणारच. कारण की मी जास्त मराठी पण नाही, जास्त इंग्लिश पण बोलत नाही. माझ्या मातृभाषा आहे, त्या मातृभाषेमध्ये मी व्हिडिओ बनवतो, तरी साध्या सिंपल भाषेमध्ये, कारण की माझे जे सुरक्षा रक्षक आहेत ते सर्व माझ्यासारखेच आहेत, साधे सिंपल. त्याच्यामुळं माझी जी लँग्वेज आहे ती बऱ्याच जणांना हे होते की सा सर तुम्ही अडकतात वगैरे असं तसं, म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे. पण व्हिडिओचा जो विषय आहे तोच जास्त करून तुम्ही फोकस करायचा, बाकीच्या गोष्टींवर काही लक्ष नाही दिलं तर चालेल. पण तुमच्या सपोर्टमुळे आपलं जे यूट्यूब चॅनल आहे ते आज चौदा जिल्हे आहेत आपले, त्या चौदा जिल्ह्यांच्या सुरक्षा रक्षकांकडे पर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचतोय, मला तरी असं वाटतंय. आणि जे वेटिंगला सुरक्षा रक्षक आहेत त्यांना बी आपला व्हिडिओ हा शेअर होतोच आहे, कारण की सर्वांना आतुरता आहे वर्दी संदर्भात. मित्रांनो, वर्दी भेटणारच आहे, शुअर आहे. पण कसं आहे, आता गव्हर्नमेंटचं काम आणि सहा महिने थांब असा विषय असतो. त्याच्यामुळे कसं आहे, I A S अधिकारी आहेत, त्यांच्यापुढे आपण जास्त काही बोलू शकत नाही. ते जे बोलतील ते पूर्व दिशा होणार. म्हणजे ते जर बोलतील की दोन दिवस थांबा, तीन दिवस थांबा, आपल्याला थांबणं भागच आहे. पण पत्रव्यवहार चालू आहेत. आणि आता जर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उल्लेख केलेला की दोन ते तीन दिवस मॅडमांनी सा सांगितलं आपल्याला थांबायला, तर आपल्याला फोन येणारच आहे. संजय दादा पाटील आपल्याला फोन करणारच आहेत. परत आपण गुरुवारी किंवा शुक्रवारी मंत्रालयात जाऊन परत त्याचा पाठपुरावा संघटना करणार आणि सोबत आपण मी पण तिथं असणार आहे, प्रवीण विटेकर पण राहणार आहेत आणि बाकी मुरबाड शहापूर समूहवाले पण आहेत, ते पण जातीने हजर राहणार आहेत. तरी काळजी करण्याची गरज नाही आहे. व्हिडिओचं हेच सांगायचं होतं की सुरक्षा रक्षक मंडळाचा जो टेंडरची जाहिरात होती ती जोरात सुरक्षा रक्षकांना जरा टे मला कमेंट आलेल्या भरपूर की सर हे काय भानगड आहे, म्हणजे याचा अर्थ सरकारने आपल्याला परत चॉकलेट दिली का काय? पण सरकारने चॉकलेट दिली नाही आपल्याला, आपला लढा चालू आहे. त्याच्यात उल्लेख केलेला नाही आहे, फक्त वर्दीचाच उल्लेख आहे, कलरचा उल्लेख नाही आहे, गणवेशाचाच उल्लेख आहे, कलर वगैरे त्याच्यात मेन्शन केलेलं नाही. कारण की मी स्वतः सरांशी बोलूनच व्यवस्थित व्हिडिओ मी शेअर करतो आहे. तरी हा व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर बाकीच्या मित्रांना पण शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. जर काही तुम्हाला शंका असतील त्या तुम्ही कमेंटद्वारे मला विचारू शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.